आपली नाराजी मी समजू शकतो महाराष्ट्राचे कृषी मंत्री रमी खेळताना दिसल्याचा व्हायरल व्हिडिओ आणि त्यानंतर विधानसभेत कर्जमाफी व शेतकरी आत्महत्यांबाबत समिती स्थापन करण्याच्या त्यांच्या विधानामुळं शेतकरी वर्गात तीव्र संताप आणि निराशा पसरली आहे शेतकऱ्यांच्या अनेक समस्या असताना कृषी मंत्र्यांकडून अशा प्रकारच्या कृतीमुळं त्यांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होणं स्वाभाविक आहे काय दुर्दैव शेतकऱ्याचं कृषी मंत्रीच रमी खेळताना मिटिंग करत आहे आणि काल विधानसभेत त्यांनी कर्जमाफीच्या बाबतीत समितीने गठीत केली शेतकऱ्यांच्या आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काय उपाययोजना करू याच्यासाठी समिती गठीत करत आहे आणि आमचे कृषी मंत्री आता ही आठवी नववी चूक असेल यांच्याकडून काय अपेक्षा करायच्या म्हणजे इकडे शेतकऱ्यांना सांगायचं आहे का तुम्ही दारू पित आहे म्हणून लग्नात खर्च होते आहे म्हणून तुम्ही तुमच्यावर कर्ज होतं आणि आमचा कृषी मंत्री जर रमित गा गुंग तर मग शेतकऱ्याचं भलं काय होईल मी शाहूवाडीमध्ये आहे प्रचंड जनावराचा त्रास आहे प्रचंड नुकसान आहे आणि कर्ज बाजारीच्यामुळं प्रचंड आम्ही पाहतोय का पुरा शेतकरी संकटात आलेला आहे अशा वेळेस अधिक जास्त टेक्निकली गोष्टींना करता सरळ सरळ कर्जमाफी करून मग उपाययोजना करा ना आता पहिले गरज आहे तो सलाईनवर लागला आहे आयश्यूमध्ये आहे आय सी यूमध्ये पेशंट असताना त्याला आता तातडीच्या औषध उपचाराची गरज आहे आणि तुम्ही सांगताय का नाही आता आम्ही उपाययोजना शोधू आणि मग पाहिलं तर कर्जमाफीकडे जाऊ तर जेतपर्यंत कर्जमाफीची घोषणा होत नाही तारीख निश्चित होत नाही तोपर्यंत आंदोलन चालू राहील आणि चोवीस तारीख पुऱ्या महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं चक्काजाम होईल